देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सध्या हिंडतोय. जे मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, नव्या पिढीची बेकारी कमी करण्याच्यासाठी ठोस पावलं टाकत नाही. समाजातल्या स्त्रिया असोत, अल्पसंख्याक असोत, दलित असोत, या उपेक्षित घटकाच्याकडं लक्ष देण्याची जबाबदारी फार पाडत नाही. त्या मोदी सरकार आणि मोदींचा पक्ष हे महाराष्ट्राच्या समाजकारणातनं बाजूला कसा करता येईल यासाठी हे माझे दौरे आहेत. मी सातारला गेलो, पुण्याला गेलो, अहमदनगरला गेलो, नाशिकला गेलो, औरंगाबादला गेलो, जालन्याला गेलो, परभणीला गेलो आणि सोलापूरला आता या ठिकाणी आलो. या सगळ्या जिल्ह्यामध्ये लोकांची मनस्थिती दिसते आणि ती मनस्थिती भाजपच्या हातातनं सत्ता घ्यायची. शेतकऱ्याला न्याय मिळायचा असेल तर मोदी सरकार त्यांच्या हातातली सत्ता काढून घ्यायची आणि ती सत्ता काढून घेऊन शेतकऱ्यांचं, तरुणांचं नेतृत्व करण्याची ताकद ज्यांच्यात आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये पुढे करून त्यांना शक्ती द्यायची. आणि त्याच हेतूनं आम्ही लोकांनी हा निकाल घेतला की माझ्या मतदारसंघामध्ये dhairshil mohite patil यांची निवड करून एका तरुण माणसाला संधी त्या ठिकाणी दिली. तसंच सोलापूर शहरामध्ये विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करणारी praniti shinde हिला लोकसभेच्यासाठी संधी देऊन आज उभ्या आहेत. या दोन्ही उमेदवारांना मोठ्या मतानं विजयी करणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती तुम्ही पार पाडावी ही विनंती करावी आली. आणि त्याच्यामध्ये दुधात साखर म्हणतात तशी गोष्ट या ठिकाणी घडली. आणि ती दुधात साखर म्हणजे sanjay kshirsagar गेले 25 वर्ष मोहोळ तालुक्यामध्ये सार्वजनिक जीवनात काम करत होते. त्यांनी आज आपला रस्ता बदलला आणि राष्ट्रवादीचा रस्ता त्यांनी स्वीकारला. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. हा तालुका अनेक वर्षापासून माझा एक त्याचा संबंध असलेला हा तालुका आहे. तुमच्यापैकी अनेकांना माहीत असेल, 1971 ते 77 या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या जबाबदारी होती. आणि त्या काळामध्ये मी अनेकदा बघितलं, या मोहोळमध्ये संभाजीराव गरड असतील, त्यांचे बाकीचे सहकारी असतील, या सगळ्यांनी आम्हा लोकांना साथ दिली होती. आणि आज पुन्हा एकदा इथं पक्षाची बांधणी करायची आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते करायचे असेल तर जिद्दीनं काम करणारा आणि शिस्तीच्या चौकशीत काम करणारा एक सहकारी याची आवश्यकता होती. संजय क्षीरसागरांच्या निर्णयामुळं ही उणीव जी भासत होती ती आजपासून संपलेली आहे आणि त्यांचा उपयोग या तालुक्याच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात होईल. मी एवढंच सांगतो, पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या माणसाला आम्ही लोक शक्ती देतो, ताकद देतो, प्रोत्साहित करतो आणि तीच भूमिका घेऊन आज sanjay kshirsagar हक्काने आमच्याकडे या आणि काम तुमचं होईल याची काळजी करून घ्या आणि जनतेशी प्रामाणिक राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. सगळ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हे या ठिकाणी मी घेतो. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बळीराम काका यांना विनंती करतो की sanjay kshirsagar यांचं तुम्ही या ठिकाणी स्वागत करावं हे सांगून आपली रजा घेतो.